नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण दोनशे पन्नास एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया M C Q police भरती इतिहास. जातीय निवाडा या नावाने इतिहासात प्रसिद्ध असलेले निवाडा मॅकडोनाल्ड यांनी केव्हा जाहीर केला? सोळा ऑगस्ट एकोणीसशे बत्तीस रोजी रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळास काय म्हणतात? विजयघाट हे लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळ आहे. स्वदेश बांधव समितीची स्थापना कोणी केली? अश्विनी कुमार दत्त यांनी स्वदेश बांधव समितीची स्थापना केली. खालीलपैकी कोणास देशबंधू म्हणून ओळखले जाते? चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते. भारतीय असंतोषाचे जनक असा लोकमान्य टिळकांचा उल्लेख खालीलपैकी कोणी केला? सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी लोकमान्य टिळकांचा उल्लेख भारतीय असंतोषाचे जनक म्हणून केला. खालीलपैकी कोणते वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही? केसरी हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांच्याशी संबंधित नाही. दुसरा इंग्रज मराठा युद्ध कोणत्या तहाने संपुष्टात आला? वसई तहाने दुसरे इंग्रज मराठा युद्ध संपुष्टात आला. भारताच्या परराष्ट्र धोरणात प्रामुख्याने खालील बाब महत्त्वाची आहे. अलिप्तवाद ही भारताच्या परराष्ट्र धोरणातील महत्त्वाची बाब आहे. सन एकोणीसशे अठरामध्ये महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना कोल्हापुरात कोणी केली? बाबूराव पेंटर यांनी एकोणीसशे अठरामध्ये कोल्हापूर येथे महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली. भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया कोणी घातला? लॉर्ड मेकॉले यांनी भारतात इंग्रजी शिक्षणाचा पाया घातला. इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? महात्मा गांधी यांनी इंडियन ओपिनियन हे वृत्तपत्र सुरू केले.
महात्मा गांधीजींच्या जीवनक्रमातील महत्त्वपूर्ण घटनांचा क्रम जुळविणारा योग्य पर्याय ओळखा. उत्तर ऑप्शन ए अ एक, ब दोन, क तीन, ड चार. अ चंपारण्य सत्याग्रह बिहार एक एकोणीसशे सतरा, ब साराबंदी चळवळ खेडा गुजरात दोन एकोणीसशे अठरा, क दांडी यात्रा तीन एकोणीसशे तीस, ड असहकार चार एकोणीसशे वीस. दिनमित्रकार म्हणून कोणास ओळखले जाते? मुकुंदराज पाटील यांना दिनमित्रकार म्हणून ओळखले जाते. सरहद्द गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाते. काँग्रेसमध्ये फूट कोणत्या अधिवेशनात पडली? सुरत या अधिवेशनात काँग्रेसमध्ये फूट पडली. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. Depressed Classes Mission Doctor Babasaheb Ambedkar ही चुकीची जोडी आहे. खालील शासकांचा कालानुक्रमानुसार योग्य क्रम कोणता आहे? उत्तर ऑप्शन डी चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक, विक्रमादित्य, हर्षवर्धन. अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्ययुद्ध असे कोणी संबोधले? वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नच्या उठावास स्वातंत्र्ययुद्ध असे संबोधले. हितवादी या वृत्तपत्राचे जनक कोण? गोपाळकृष्ण गोखले हे हितवादी या वृत्तपत्राचे जनक आहेत. अभिनव भारत यंग इंडिया या संघटनेचे मुख्यालय कोठे होते? नाशिक येथे अभिनव भारत यंग इंडिया या संघटनेचे मुख्यालय होते. दीन ए इलाही या ग्रंथाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अकबर हे दीन ए इलाही या ग्रंथाचे लेखक आहेत. बांगलादेशची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? एकोणीसशे एकाहत्तरमध्ये बांगलादेशची निर्मिती झाली.
खालीलपैकी अचूक जोडी ओळखा. ॲनी बेझंट न्यू इंडिया ही अचूक जोडी आहे. द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना कधी झाली? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना झाली. ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ कोणत्या प्रांतात झाला? मद्रास मुंबई प्रांतात ब्रिटिश काळात रयतवारी पद्धतीचा प्रारंभ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक कधी सुरू केले? एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत नावाचे पाक्षिक सुरू केले. सावरकर बंधूंनी नाशिक येथे एकोणीसशे चारमध्ये कोणत्या क्रांतिकारक संघटनेची स्थापना केली? अभिनव भारत या क्रांतिकारी संघटनेची स्थापना सावरकर बंधूंनी एकोणीसशे चारमध्ये नाशिक येथे केली. कोणत्या गोंड स्वातंत्र्य सेनानीने अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला होता? वीर बाबूराव शेडमाके या गोंड स्वातंत्र्य सेनानीने अठराशे सत्तावन्नच्या उठावात भाग घेतला. इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? रासबिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली. सन एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना कोणी केली? जयप्रकाश नारायण यांनी एकोणीसशे चौतीसमध्ये समाजवादी काँग्रेसची स्थापना केली. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार plus big M C Q प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.